नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका शत्रूबद्दल बोलणार आहोत जो तुमच्या यशाच्या आड येतो आणि दुर्दैवाने तो शत्रू बाहेर नाही तर तुमच्यात आहे. पहिला शत्रू भीती. मी करू शकतो का हा प्रश्न तुम्हाला रोज पडत असेल तर लक्षात ठेवा, भीती ही तुमची खरी शत्रू आहे. मोठे यश मिळवणारे लोक भीतीवर विजय मिळवतात. तुम्ही कधीही करू शकता. दुसरा शत्रू आळस. यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यामध्ये एकच फरक असतो. यशस्वी लोक थांबत नाहीत. आळस हा तुमच्या स्वप्नांचा खुनी आहे. आळसावर विजय मिळवा आणि तुमचं जीवन बदला. तिसरा शत्रू लोक काय म्हणतील. लोक नेहमी काहीतरी बोलतात, पण तुम्ही त्यांचं ऐकून थांबणार आहात का? जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयावर फोकस कराल तेव्हा लोक स्वतःच तुमचं कौतुक करायला लागतील. चौथा शत्रू अपयशाची भीती. सचिन तेंडुलकर पहिल्या मॅचमध्ये झटपट आऊट झाला होता, पण त्याने हार मानली नाही. अपयश हे फक्त एक पाऊल आहे, संपूर्ण प्रवास नाही. तुमच्यात एक विजेता आहे, तो बाहेर काढायचा की भीतीच्या सावलीत लपवायचा हे तुम्ही ठरवणार. आजपासून ठरवा, यशाकडे वाटचाल करा आणि जगाला दाखवा की तुम्ही कोण आहात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी नवउत्कर्ष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.